LOKVRUTT MARATHI, लोकशाहीचा खरा आवाज.
भडणे गावासाठी गौरवाची थाप, मंत्री जयकुमार रावल यांच्या हस्ते युवराज माळी यांचा गौरव. शिंदखेडा तालुक्यातील भडणे येथील पोलीस पाटील युवराज मोहन माळी यांना शिंदखेडा पोलीस स्टेशन अंतर्गत उत्कृष्ट व उल्लेखनीय कामगिरी केल्याबद्दल धुळे जिल्हा पोलीस दलातर्फे उत्कृष्ट पोलीस पाटील पुरस्कारानं सन्मानित करण्यात आले. हा सन्मान भडणे गावासाठी अभिमानाची बाब ठरली आहे. प्रजासत्ताक दिनाचं औचित्य साधून धुळे येथील हिरे भवनात दुपारी 3 वाजता जिल्हास्तरीय पोलीस पाटील मेळाव्याचं आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी धुळे जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार जयकुमार रावल होते. यावेळी व्यासपीठावर धुळे जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे, अपर पोलीस अधीक्षक डॉक्टर अजय देवरे, धुळे शहराचे आमदार अनुप अग्रवाल, धुळे ग्रामीणचे आमदार राम भदाणे तसेच माजी केंद्रीय संरक्षण मंत्री सुभाष बाबा भामरे आदी मान्यवर उपस्थित होते. या मेळाव्यात मान्यवरांच्या शुभ हस्ते पोलीस पाटील मार्गदर्शिका पुस्तिकेचं प्रकाशन करण्यात आले. त्यानंतर उत्कृष्ट कामगिरी करणाऱ्या धुळे जिल्ह्यातील पोलीस पाटलांचा गौरव करण्यात आला. यावेळी युवराज मोहन माळी यांना प्रशस्तीपत्र व हेल्मेट प्रदान करून सन्मानित करण्यात आले. हा सन्मान केवळ माझा नसून संपूर्ण भडणे गावची प्रतिष्ठा व अभिमान आहे. उत्कृष्ट पोलीस पाटील हा मान मला अधिक जबाबदारीनं लोकसेवा करण्याची प्रेरणा देणार आहे. कर्तव्यनिष्ठा, कर्तव्यदक्ष आणि लोकसेवेसाठी सदैव तत्पर राहणं हीच माझी खरी जबाबदारी आहे, असं प्रतिपादन युवराज मोहन माळी, पोलीस पाटील भडणे यांनी केलंय. मुख्य संपादक भूषण पवार.
इंग्रजांच्या काळापासून आणि पूर्वीपासून ज्या पोलीस पाटील पदाबद्दल एक आदर, एक सन्मान समाजामध्ये आहे, अशा या पोलीस पाटील पदाचं फार महत्त्वाची जबाबदारी पूर्वीपासून, स्वतंत्र पूर्वीपासून आहे. पूर्वी तर गावाचा चालक मालक जो कोणी असेल तो पोलीस पाटीलच असेल. पोलीस पाटीलनी ठरवलं तेच गावात होईल असाही कायदा होता. आणि आज गावाचा फौजदार म्हणून, गावाचा रक्षण म्हणून ज्या पोलीस पाटीलचं महत्त्व आज प्राप्त झालं आहे, बदलत्या परिस्थितीमध्ये त्या पोलीस पाटीलांचा आपण मेळावा घेतला, त्यांचा सत्कार केला, त्यांचा सन्मान केला, त्याबद्दल मी पोलीस विभागाचं अभिनंदन करतो.